खासदार Udayanraje Bhosale आज सोलापूर जिल्ह्यात होते. यावेळी माध्यमांशी बोलताना त्यांनी विविध विषयांवर भाष्य केलं. ते म्हणाले, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे अनावरण करताना महाराजांचे विचार आचरणात आणले तर संपूर्ण जग सुखी होईल. सोबतच त्यांनी ऑपरेशन सिंदूरवर सुद्धा भाष्य करताना त्यांनी एक महत्त्वाची प्रतिक्रिया दिली आहे. पाहूयात.
जेव्हा आपण अनावरण करतो अशा व्यक्तींच्या, जे महाराजांचे, त्यावेळेस थोडे पण त्यांचे विचार आपण आपल्या आचरणात जर आणले, हे जग फार सुखी होईल.
राजे, खरं तर भारत पाकिस्तान युद्धाची परिस्थिती होती, कुठेतरी म्हणजे सीज फायर झालेला असताना सुद्धा देखील पाकिस्तानकडून काही प्रमाणात अटॅक करण्यात आलेले होते. काय नक्की अपेक्षा आहे?
काय अपेक्षा आहे? रस्तामध्ये आहे, कोण ह्या बाजूला राहतं, कोण त्या बाजूला राहतं. प्रत्येकाचे नातेवाईक त्यावेळेस जेव्हा पार्टेशन झालं, का पार्टेशन झालं मला माहीत नाही, कोणी केलं त्याचं संशोधन तुम्ही करा, पण ज्यांनी केलं कोणाला काहीतरी काय प्राईम मिनिस्टर आणि दिस दॅट व्हायचं होतं, किती लोकांचे जीव गेले. आज तुम्ही काय त्याला म्हणता, लोक मरताना बघताना प्रत्येकजण म्हणतं इकडचे हे केले. कोण ना कोण कुठलं तरी आईचा मुलगा आहे, कोण कोणाचा तरी वडील आहे. आज त्यांच्या कुटुंबातल्या लहान लहान मुलं जेव्हा मरताना बघतो, कसं मला सांगा कसं वाटत असेल?
तरी पाकिस्तानची खोड जात नाही, पुन्हा जाणीवपूर्वक युद्ध करायचं आहे.
अहो हे बघा, खोड खोड म्हणण्यापेक्षा या गोष्टीवरती जर चर्चा करायची असेल ना, तर मग जागतिक पातळीवरती चर्चा घडून आणा, त्या चर्चेला मी जाईन. कारण हे सगळं आहे ना, कसं आहे, बोललो तर सगळ्यांना वाटतं मी बोलतोय, पण हे तुम्ही स्वतःचे रणगाडे, तुमचे प्लेन्स, मिसाईल्स हे खपवण्याकरता तुम्ही हे करताय का काय? आज किती लोकांचा जीव जातोय, आज आपण इथं उभं आहे आणि एवढं म्हणजे बघताना सुद्धा म्हणजे डोकं काम करायचं बंद होतं. आज त्या ठिकाणी आपण असतो, आज आपण सोलापूरमध्ये बॉर्डरवर जे असतो, तर आज आपल्या पण कुटुंबातलं कोणतरी गेलं असतं तर कसं वाटलं असतं? थोडंसं म्हणजे प्रत्येक कोणी पण असेल, जगात कोणी पण असेल, थोडंसं जर शांत बसून आत्मचिंतन करून विचार केला पाहिजे की नेमकं काय.